नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipe तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण कोवळ्या फणसाची भाजी कशी बनवायची ते बघणार आहे. कोवळे फणस म्हणजे ज्याच्यामध्ये गरे व्हायच्या आधी जे छोटे छोटे फणस असतात त्यांना कोवळे फणस म्हणतात. काय काय जण त्याला पूस फणसाची भाजी पण म्हणतो. त्या फणसाची आज आपण भाजी बनवणार आहे. ह्याच्या आधी पण आपण कोवळ्या फणसाची भाजी केली आहे, सुकी भाजी केली आहे तिळकूट टाकून. आज आपण रस्सा भाजी ग्रेव्हीवाली बनवणार आहे फणसाची. चला तर मग फणसाची भाजी बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. फणसाची भाजी करायला हा छोटासा फणस घेतला आहे मी, त्याचे दोन तुकडे केलेत आणि हे केल्यावर चीक जो येतो तो असा कागदाने साफ करून घ्यायचा आहे चांगला. नंतर त्याचे असे उभे तुकडे करायचे आहेत. असे उभे तुकडे केल्यावर त्याचा पूर्ण चारखंड आणि आतला पावचा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे आणि असे त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि पाण्यात टाकायचे, म्हणजे काळे पडत नाहीत लगेच. नंतर हे कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहेत. असे सर्व तुकडे कापून घ्यायचे आहे. मागचा पाव कापून टाकायचा आहे, पुढचा हा पावचा भाग आणि पाठचा त्याचा चारखंडाचा भाग असतो तो कापून टाकायचा आहे आणि असे मोठे मोठे पीस करायचे त्याचे. आणि मिठाच्या पाण्यात थोडा वेळ ठेवायचं आहे, म्हणजे जास्त काळं पडत नाही. आता हे मी कुकरला दोन शिट्ट्यामध्ये शिजवून घेणार आहे. कुकरच्या भांड्यामध्ये डब्यामध्ये सर्व काढून घेते. कापताना वेळीला पण ची चीक लागू नये म्हणून तेल लावायचं आहे, म्हणजे वेळीला पण चीक लागत नाही, आपल्या हाताला पण नाही लागत चीक, हाताला पण तेल लावून घ्यायचं. कुकरमध्ये हे एक पेला पाणी टाकते. पाणी नाही टाकलं तरी चालेल, वाफेवरती शिजतं, पण थोडंसं एक नाही तर अर्धा पेला पाणी टाकून हे मी दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये शिजवून घेणार आहे. हे असे कुकरला शिजवून घेतले तीन शिट्ट्यांमध्ये आपण. आता याचे बारीक तुकडे करूया, कारण आपल्याला रस्सा भाजी करायची आहे. एवढे एवढे तुकडे करायचे त्याचे, छोटे छोटे पीस. बटाट्याच्या फोडी करून घ्यायच्यात.
असे सर्व फोडी करून घेते मी. असे सर्व कापून घेतले आहेत मी. आता आपण ग्रेव्ही बनवायला घेऊया ह्याची. ग्रेव्हीसाठी हे दोन कांदे घेतलेत मी कापून, ते एका कढईत भाजून घ्यायचे आहेत. त्यातच ह्या दोन हिरव्या मिरच्या टाकते मी आणि पाच सहा लसणीच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. छोटा आल्याचा तुकडा टाकायचा आहे. त्याच्यात थोडंसं तेल टाकून छान भाजून घ्यायचं आहे. हे थोडंसंच भाजायचं आहे, कांदा जास्त भाजायचा नाही आहे. त्याच्यातच हे चार पाच काजू टाकते मी, थोडा वेळ भिजत घातलेले काजू. कोथिंबीर आहे आणि भाजून घ्यायचे. अर्धा तास काजू भिजत घातलेले पाच सहा ते टाकले. छान कोथिंबीर पण आपली नरम पडली आणि कांदा पण लाल झाला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे थंड करून मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. सर्व मिक्सरच्या भांड्यात काढले, आता वाटून घेते मी. छान पेस्ट आपली तयार झाली आहे. आता फोडणी देऊया. फोडणीसाठी कढई ठेवली आहे गॅसवर. एक ते दोन चमचा तेल टाकायचं त्यात. एक छोटा चमचा जिरं टाकते त्याच्यामध्ये मी. जिरं चांगलं तडतडायला द्यायचं आहे. त्याच्यात हे चार काळे मिरे टाकते मी आणि लवंग टाकले चार. दोन तेजपत्त्याची पानं टाकते आणि वाटण टाकायचे सर्व. मसाला सर्व मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे हळद घेतली छोटा चमचा, एक लाल तिखट घेतला आहे चमचा, गरम मसाला एक चमचा आहे आणि मीठ आहे चवीनुसार. हे सर्व मसाले ह्याच्यात टाकते मी. मिक्स करून घ्यायचे आहे छान. काजू टाकले त्यामुळे आपली पेस्ट खाली लागते, त्यामुळे सारखं सारखं ढवळत राहायचं आहे त्याला ग्रेव्हीला. आता एक वाटी मलाई घेतली मी, अर्धी वाटी आहे ती त्याच मिक्सरमध्ये मी लावून घेते, थोडी फिरवून घेते. मलाई छान फिरवून घेतले मी त्याच भांड्यामध्ये. आता एक छोटी वाटी मी दही पण घेतलं आहे, ते दही आपल्याला त्या ग्रेव्हीमध्ये टाकायचं आहे. दही पण मी छान फेटून घेतलं आहे, ते ह्याच्यामध्ये टाकून फटाफट ढवळायचं आहे.
आता ह्याच्यात मी मलाई टाकते वाटलेली मिक्सरमध्ये. हे पण मिक्स करून घ्यायचं आहे छान ग्रेव्हीमध्ये. ग्रेव्हीमधचा आपला कलर किती छान झाला आहे. सर्व मिक्स करायचं व्यवस्थित. आता ह्या ग्रेव्हीमध्ये मी हे भांडं धुवून पाणी टाकते, थोडीशी पातळ करते ग्रेव्ही. ग्रेव्हीला आपल्या उकळी आली. आता ह्याच्यात आपण ह्या फणसाच्या ज्या तुकडे केलेले ते टाकायचे आहेत. सर्व तुकडे टाकून घेतलेत मी. आता सर्व आपल्या तुकड्यांमध्ये ही ग्रेव्ही आतमध्ये मुरायला पाहिजे, त्याच्यासाठी आपण एक मिनिट ह्याच्यावर झाकून ठेवूया मिक्स करून. आता हे जे फणस शिजवलेलं पाणी होतं ते पण टाकते मी त्यात. त्याच्यावर झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम थोडी स्लो करून ठेवूया. दोन ते तीन मिनटं झालेत, आपल्या भाजीला छान उकळी पण आली आहे. रेडी आहे आपली भाजी. कोथिंबीर घालून सर्व करूया. गरमागरम फणसाची भाजी आपली ग्रेव्हीमधली रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की कळवा.